हॅलो मैत्रिणींनो, तर चला आज 2.5 मिटर कापडामध्ये मी तुम्हाला full umbrella dress cutting stitching दाखवणार आहे. तर सर्वात आधी 4 फोल्ड कपडा करून मी एक सरळ रेष मारून घेतलेली आहे. त्यावरती 5.5 इंचाचे शोल्डर घेतलेले आहे, 6 इंचाचा मोंढा व फिटिंग टाकलेली आहे. फिटिंग तुम्ही तुमचं जेवढं माप आहे त्यानुसार फिटिंग टाकू शकता. माझी 30 फिटिंग होती, त्यामुळे मी ते तसं घेतलेलं आहे मार्किंग. आणि 15 इंचाची मी उंची ठेवलेली आहे. मोंढ्यातून आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे आकार देऊन घेऊ शकता. आणि असे दोन पार्ट आपले रेडी झालेले आहेत, फ्रंट आणि बॅक. त्यानंतर आपण फ्रंटची मार्किंग करणार आहोत सर्वात आधी. आणि फ्रंटची मार्किंग केल्यावर गळा रुंदी ही मी 2-2.25 इंचाची घेतलेली आहे आणि पान आकार दिलेला आहे गळ्याला अशा प्रकारे मी. त्यानंतर बॅक पार्ट घेतला, त्याची पण गळा रुंदी 2.25 घेतली आणि गळा आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. मी 9 इंचाचा घेतलेला आहे आणि गोलच आकार दिलेला आहे साधा. आणि अशा प्रकारे दोन्ही पार्ट आपले कटिंग करून झाले. त्यानंतर अम्ब्रेला फोल्ड आपण त्रिकोण साईजमध्ये मांडून घेणार आहोत. त्यानंतर कमरेची मार्किंग आणि त्यामध्ये अर्धा इंच असं अम्ब्रेलाची मार्किंग केलेली आहे. तर आपली 28ची कंबर आहे, त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 7.5 इंचावरती आपण मार्किंग केलेली आहे. आणि फुल आपण उंची जी 15 इंच घेतली होती त्यामध्ये मायनस करून जी राहिलेली उंची आहे ती उंची तुम्ही इथे टाकू शकता. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी आवडते तेवढी घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. जर जॉईंट दिला तर अजून उंची वाढते, जर जॉईंट नको असेल तर जेवढं मार्किंग बसत आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे मी मार्किंग करून पूर्ण अम्ब्रेला घेर अशा प्रकारे खूप मोठा तयार झालेला आहे. मी कट करून घेतलेला आहे अम्ब्रेला घेर. तर त्यानंतर मी बाही घेतलेली आहे. तर बाहीची रुंदी ही जेवढं आपलं छाती आहे तेवढीच बाही रुंदी ही येते. तर मी 8-8.5 इंचाची घेतलेली आहे आणि उंची मी 9-9.5 इंचाची उंची घेतलेली आहे. बाहीची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी ह्याला खालून अम्ब्रेलाचा घेर देऊन थोडासा ही लावणार आहे, बाही लावणार आहे अम्ब्रेलाची. त्यानंतर हे पार्ट तुम्ही बघू शकता, दोन्ही मी अस्तर जॉईंट करून घेतलेले आहेत, बॅक आणि फ्रंट. त्यांना अस्तर मी जोडलेला आहे. थोडासा पातळ कपडा वाटत होता त्यामुळे मी त्यांना अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर फ्रंट आणि बॅकचे टक्स टाकून घेते. 6-6 इंचाचे मी टक्स टाकलेले आहेत. टक्स हे उंचीनुसार टाकायचे.
तुमच्या वरच्या पार्टची जी उंची असेल त्या उंचीनुसार तुम्ही टक्स टाकू शकता. मी 6 इंचाचे टक्स घेतलेत. अशा प्रकारे आपले दोन्ही पार्टला टक्स टाकून झाले. त्यानंतर आपण लेस लावणार आहोत. ही अशा प्रकारची मी साधी लेस घेतलेली आहे आणि ही पूर्ण खालीपर्यंत मी गोल पान आकारनुसार जशी लेस आहे तशी मी खाली सरळ नेऊन अशा प्रकारे लेस लावणार आहे. छान दिसते लेसची, अशा प्रकारची लेस डिझाईन छान दिसते अशा ड्रेसवरती, त्यामुळे मी ही लेस लावलेली आहे. तुम्हाला जर वेगळी लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकता. अशा प्रकारे आपण लेस डिझाईन तयार झालेली आहे आणि फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट तयार झाले आहेत. त्यानंतर मी आंब्रेला घेतलेला आहे, ते पण खूप पातळ मला कपडा वाटत होता, त्यामुळे थोडंसं मी अस्तर लावलेलं आहे आणि त्याला प्लेटचं देऊन साधंच अस्तर कॉटनचं लावलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे अस्तर लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपण हा बॅक पार्ट हा सरळ ठेवायचा आणि त्यावरती आंब्रेलाचा पार्ट उलटा ठेवून अशा प्रकारे आपण स्टिचिंग करून घ्यायची. अर्ध्या अर्ध्या इंचाची स्टिचिंग करायची. हा फ्रंट पार्ट आहे तो सव्वासा ठेवायचा, त्यावरती जो अम्ब्रेलाचा पार्ट आहे कमरेचा पार्ट तो उलटा ठेवायचा आणि अशा प्रकारे जर जास्त झाला असेल तर तिथे एखादी प्लेट द्यायची कमरेमध्ये, जर आंब्रेलाचा घेर जास्त झाला असेल तर, कारण तो आपण गोल कट करतो त्यामुळे थोडाफार जास्त होतो तो. त्यानंतर शिलाई मार्जिन झाले आपण शोल्डर अटॅच करणार आहोत, तर त्यावरती फ्रंट पार्ट हा सरळ ठेवायचा आणि त्यावरती बॅक पार्ट उलटा ठेवून पाऊण पाऊण इंचाचे शोल्डर किंवा 1 इंचाचे शोल्डरचे तुम्ही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे मी शोल्डर अटॅच केलेलं आहे. शोल्डरला डबल टिप मारायला विसरायची नाही. कुठल्याही पार्टला डबल टिप देत चालत राहायचं, म्हणजे देत राहायचं, डबल टिप द्यायची कधी पण. आणि अशा प्रकारे मी जे बाहीचं आकार होता ते जे एक्स्ट्राचा कपडा होता तो कट करून एक लेवल करून घेतलेला आहे दोन्ही बाजूनी. आणि हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं मी आंब्रेला बाही थोडीशी खालून लावणार आहे कोपरामध्ये. अशा प्रकारे मी जॉईंट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी बाही जोडायला घेते. अर्ध्या इंचाची मार्जिन ठेवून मी फ्रंट आणि आधी सेंटरमधनं कधीही बाही जोडायला घ्यायची. अशा प्रकारे मी बाही जोडून घेते.
आपली पूर्ण बाही जोडून झालेली आहे, ही अशा प्रकारे दिसत आहे. तर दोन्ही बाही मी अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण बॅकला लावण्यासाठी बेल्ट आणि जर नॉड लावायचे असेल तर नॉडसाठी मी नॉड काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण फिटिंग टाकणार आहोत. एक आपण सरळ टीप टाकून घेऊयात. आपला पूर्ण ड्रेस हा उलटा करून घेऊन मी एक टीप टाकून घेते. आधी एक कमरेपर्यंत टीप टाकली की तिथे कमरेपाशी आलं की जो मी बंद तयार केला होता तो आतमध्ये ठेवून खालच्या पार्टच्या वर आणि वरच्या पार्टच्या खाली असा ठेवून मी खाली 3 इंचाच्या मार्किंगपर्यंत चारी पार्ट घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे टीप दिलेली आहे. जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं. अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनी टीप टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण फिटिंगची टीप टाकूया. फिटिंग ही माझी 30 इंचाची होती, म्हणजे तर त्यासाठी आपण 15 इंचावर मार्किंग केलं. मोंडा हा 6.5चा होता, त्यानुसार मार्किंग करून कमरेला पण आपण मार्किंग करून अशा प्रकारे आपण फिटिंग टाकून घेतलेली आहे. डबल टिप टाकायला विसरायचं नाही फिटिंग करताना. 2 ते 3 ड्रेसला पण टिपा राहू द्यायच्या. अशा प्रकारे ह्या आपला ड्रेस रेडी झालेला आहे. त्यानंतर आंब्रेलाची फिटिंग करायला घ्यायचं. तर सर्वात आधी आंब्रेलाचा पार्ट म्हणजे मेन पार्ट आहे ते एकावर एक ठेवून आतून बाहेर काढून अस्तर बाहेर काढून ही अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे जॉईंट करायचे अस्तर आणि मेन फॅब्रिक. आणि त्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे ते आत घातलं मी आणि त्यावरती अस्तर घेतलं आणि अस्तर हे वेगळं अटॅच केलेलं आहे. अशा प्रकारे मी दोन्ही साईडचं अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे गोल आहे ते अस्तर जे आहे तर त्याला आपण अशी खालून एक गोलमध्ये टीप टाकून घेणार आहोत आणि मेन फॅब्रिकला पण तशाच प्रकारची आपण अशी दाबटीप टाकून घेणार आहोत. मी पिको पण करू शकता. तर अशा प्रकारे ड्रेस रेडी झालेला आहे. कसा वाटतो नक्की सांगा. बाय.